अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांच्या नक्की चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करू. प्रत्येक स्वामी भक्त किंवा दत्तभक्त याला स्वामी भक्तीविषयी अतिशय तळमळ असते, उत्साह असतो की केंद्रामध्ये आरती सुरू होण्याची वेळ आणि त्याला जीव असा खालीवर व्हायला लागतो की आता महाराजांची आरती सुरू होती आहे, त्याला कधी महाराजांच्या समोर आरतीला जायला असं होतं. काही वेळेस जी आपली सेवेची वेळ असते त्यावेळेसुद्धा आपल्याला असं होतं की महाराजांच्या सेवेची वेळ झालेली आहे, कधी महाराजांसमोर बसतो आणि कधी 3 अध्याय 11 माळी किंवा स्वामी चरित्र वाचतो असं होत असतं. ही एक आपली जी स्वामी महाराजांशी नातं जोडलेलं असतं ना, ती एक तळमळ असते, ती एक भक्ती असते, जी आपला महाराजांमधला एक दुवा असतो, जी आपल्याला सदोदित महाराजांच्या जवळ ठेवत असतो. माणसाच्या आयुष्यात दुःख, संकट आणि अडचणी भरपूर येत असतात. जसं की बघा ना, आता स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण 21 दिवसांचे पारायण केले, 21 दिवसांचं अनुष्ठान केलं. प्रत्येक स्वामी भक्त आणि दत्तभक्तांसाठी खूप आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असतो. पण असं असतं ना की स्वामी प्रकट दिनच नव्हे तर दत्त जयंती असेल, स्वामी महाराजांची पुण्यतिथी असेल, तो वेळोवेळी स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी उभा असतो. पण ह्या दत्त ते स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्याकडे गुरुचरित्र पारायण होत असतं. पण त्याचबरोबर आपल्याला 21 दिवसांचं स्वामी महाराजांची पुन्हा एकदा अनुष्ठान करण्याची वेळ आलेली आहे. दुःख संकट सांगून येत नाही ना, मग स्वामी महाराजांची कृपा बघा ना अशी असते ना की एखादं संकट अतिशय तुमच्या जवळ येत आहे, काही अंतरावर उभं आहे, पण ते तुमच्याकडे नाही येत, आपोआप ते मागं जातं. म्हणजेच याला म्हणतात स्वामी कृपा. तर अर्थातच ह्याच निमित्ताने आपल्याला आता स्वामी पुण्यतिथी ही 26 एप्रिलला असणार आहे आणि ह्या दिवसानिमित्त स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा 21 दिवसांचा अनुष्ठान करायचं आहे. बघा, 21 दिवसांचं अनुष्ठान का करायचं आहे, 21 दिवसांची स्वामींची सेवा का करायची आहे? महाराजांनी कित्येक भक्तांना आता स्वामी प्रकट दिनानिमित्त किती तरी इच्छा पूर्ण करतात. संकट सांगून येत नाही, समस्या सांगून येत नाही, पण आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक चांगला आणि चांगला क्षण हा फक्त आणि स्वामी महाराजांमुळे होतो. मी म्हणत असते बघा नेहमी की ज्या आयुष्य आपल्या नशीब बदलण्याची क्षमता फक्त स्वामी सेवेमध्ये आहे. दुसरं म्हणजे जे कधीही न पाहिलेलं स्वप्न तुमचं पूर्ण करतात ते फक्त आणि फक्त स्वामी महाराज. तर मग सेवेला मागं हटायचं नाही, अजिबात नाही. सेवा बंदच करायची नाहीये, जेवण बंद करीत नाही, श्वास बंद करीत नाही, मग स्वामी महाराजांची सेवा, स्वामी महाराजांचा नाम जप बंद नाही करायचा आहे. ओ दादा असो, ताई असो, कधीही व्हिडिओ मिळू द्या, अक्षरशः स्वामी पुण्यतिथी झाल्यावर सुद्धा आपल्याला सेवा कंटिन्यूस ठेवायची आहे. पण आता 21 दिवसांचा अनुष्ठान कधी करायचं आहे? 6 एप्रिल ह्या दिवशी रामनवमी आहे. प्रत्येकाच्या मागे जबाबदारी असतात, लग्न असतात. ताई घरच्यांमुळे मला स्वामी सेवा करता नाही येते, किंवा ताई मला लग्नाला जायचं आहे, ताई घरातलं लग्न आहे.
बघा, बऱ्याच समस्या असतात, मासिक धर्म आहे, अहो सेवा तर सुरू करा हो, फक्त महाराजांच्या सोबत फ्लो होत राहा. आपण म्हणतो ना वाहत जा वाहत जा, फक्त महाराज करून घेतील, तुम्ही विचार करू नका. तुमची इच्छा खूप महत्त्वाची असते, तळमळ खूप महत्त्वाची असते, पुढचं सगळं महाराज पूर्ण करून घेतात. मग ह्यासाठी आपल्याला 6 एप्रिल, तुम्ही याच्या अगोदर केलं, लवकर सुरू केली, अगदी आजपासून जरी केला ना, म्हणजे आता 6 एप्रिलच नाही, 6 एप्रिल नंतर सुद्धा तुम्ही 11, 7, तुम्ही कधीही कितीही तुमच्या इच्छेप्रमाणे महाराजांच्या तो आपण चरणी आलेलो आहोत आणि त्यांना विनम्रपणे त्यांना विनंती करायची आहे आणि स्वामी सेवा करायची आहे. त्यांना म्हणायचं आहे महाराज स्वामी सेवा करून घ्या. कारण बघा ना, ज्या आपण विचारच करू शकत नाही महाराज आपल्या आयुष्यात नसते तर स्वामी, मला नाही वाटत स्वामी पुण्यतिथी हा महाराज असेल, महाराजांनी देह सोडलेला किंवा काय, मला नाही वाटत. कारण की वेळोवेळी जेव्हा मी महाराजांच्या समोर जाते ना तर अक्षरशः डोळ्यातून धारा येतात. स्वामी प्रकट दिनाला पण तेच झालं, कारण का त्यांच्याशी नातंच असं जोडलेलं आहे की महाराज कधीच मला कधी कोणती गोष्ट बोलून नाही देते की महाराज माझ्याकडे हे दुःख आहे, मला ही इच्छा पूर्ण करायची आहे. अहो काय हो, काय दुःख धरून बसताय, काय संकट. मी तर महाराजांना एकच म्हणते, महाराज तुम्ही माझ्यासोबत चला आणि तुम्ही माझ्याकडून स्वामी भक्ती घडू द्या, एवढं खूप इच्छा असते माझी. फक्त महाराजांना आता आपण बघा ह्या 21 दिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्याला श्रीफळ अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातल्या इच्छा असेल ना तर अर्थात म्हणा महिलांनो, म्हणा दादांनो, कारण की माणूस काय एक इच्छा घेऊन येऊ शकत नाही किंवा त्याच्या हजारो इच्छा असतात, पण आता एका वेळेस एकच इच्छा तरी सांगा. पण एक गोष्ट नक्की सांगा बरं का की महाराज माझ्याकडून आहे ना तुमची स्वामी भक्ती घडू दे, हे तर नक्की बोला. कारण आयुष्यात पैसा कमी जास्त होऊ शकतं, आयुष्य कमी जास्त होऊ शकतं, संकट येतात जातात, सुख दुःख येतात जातात, पण स्वामी महाराज आपल्या सोबत असतं ते तेवढंच महत्त्वाचं असतं. ते मी जे बोलते आहे ना ते फक्त स्वामी कृपा आहे. माझ्याकडे जे आहे ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते, कारण आपल्याला आयुष्यात आलेले अनुभव हे स्वामी महाराजांचे अनुभव असतात आणि ते कधीही वेळोवेळी उपयोगी पडत असतात. म्हणतात ना एकच भक्त दुसऱ्या भक्ताला नेहमी तो चार्ज करत असतो, आपण म्हणतो ना, त्यामुळे स्वामी भक्त स्वामी सेवेकरी असतं खूप गरजेचं असतं. कुठलंही नातं असू द्या हो, पण त्याबरोबर स्वामींची सेवा आपल्यासोबत असते ना, ते एक पॉझिटिव्ह एनर्जी होत असते. बघा आता गुरुचरित्र पारायणाबद्दल बोलायचं झालं तर नंतर आपण ते करणारच आहोत, त्या बाबतीत व्हिडिओ येईलच. पण आता आपल्याला 21 दिवसांचं स्वामी महाराजांचं पारायण करायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे स्वामी चरित्र काय आहे. स्वामी चरित्राबद्दल बोलायचं असेल तर खूप बोलता येतं. बघा स्वामी चरित्र हे असा आहे ना, त्याचं नावच आहे, गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलं आहे, ज्या ग्रंथकर्त्यांनी अतिशय महत्त्वाचा हा ग्रंथ आपल्या सगळ्यांसाठी लिहून दिलेला आहे. स्वामी चरित्र सारा अमृत, म्हणजे अमृत आहे, हा अमृतासमन आहे. हा एक आपल्या स्वामी महाराजांना आणि भक्तांना जोडणारा दुवा आहे.
त्याचबरोबर महाराजांचा हा आत्मा आहे. स्वामी चरित्र म्हणजे काय आहे, स्वामी चरित्राच्या बाबतीत सांगायचं किती आणि किती बोलायचं हे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. पण एक सांगू, ज्या घरात स्वामी चरित्राचं पठण होतं ना त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. तुम्हाला असं वाटतं का आपण स्वामी चरित्र सेवा करतोय, ह्या ताई नुसत्या सेवा सांगते? खरं सांगू, तुम्ही जेवढी जास्त सेवा करताल ना महाराज तुमचं पुढं किती चांगलं करताल ना तुम्हाला समजणार नाही. हे मी माझ्यावरून सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी चरित्र काय आहे, महाराजांची सेवा काय आहे. जो आपण म्हणतो ना की जी गोष्ट दुःख येतात जातात पण सोबत असतात ते स्वामी, आणि स्वामींसोबत जोडायचं असेल ना तर रोज सेवा ही घडलीच पाहिजे. पण ह्या 21 दिवसाच्या निमित्ताने आपल्याकडून स्वामी चरित्र हे वाचन झालंच पाहिजे. तुमच्या किती समस्या आहेत, किती इच्छा आहे. अहो, जो भक्त तळमळीने स्वामींची सेवा करतो ना त्याला कुठल्याही दिवसाचं महत्त्व नसतं. स्वामी पुण्यतिथी असेल, स्वामी प्रकट दिन असेल, दत्त जयंती असेल, गुरुपौर्णिमा असेल, अहो हे सगळे स्वामी भक्तांसाठी आवडणारे दिवस असतात. आणि ह्या निमित्ताने आपण सेवा करतो ना, घरात एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण होतं. बघा, तुम्ही जेव्हा सेवा करायला लागतात ना ताईंनो, तर तुमच्यासोबत तुमचे मिस्टरसुद्धा तुम्हाला बघून खूप आनंदात होतात, तुमचे मुलंसुद्धा उत्साही राहतात. कारण महाराज म्हणतात की ज्या घरात सेवा होते, ज्या घरात गुरुचरित्र पारायण केलं जातं, स्वामीचरित्र वाचन केलं जातं, नित्य माझं स्मरण केलं जातं, त्या घरात मी आनंदाने वास करतो. म्हणून महाराजांची सेवा आपल्याला चुकवायची नाही. अहो, 11 माळी काय आहे, 11 माळी काय आहे,
पेन्सिल छापा दिलेला.
11 माळी काय आहे, तर 11 माळी काय असतात बघा ना. तर स्वामी महाराजांचं नाम जप आहे ना तुम्हाला आनंद आणि उत्साह देऊन येतो. खरं सांगते, सेवा जेवढी करता येईल ना तेवढी करा, जेवढा त्रास आहे तेवढी सेवा वाढवा, मी एवढंच सांगेल. मग तुमची संतती, नोकरी, कितीतरी समस्या असतात, त्या संदर्भात आपल्याला ना तुम्ही संकल्प करायचा आहे, महाराजांना श्रीफळ ठेवायचं आहे, खडीसाखर ठेवायची आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे. तुमची काय इच्छा असेल, काय तुम्ही त्या बाबतीत तुम्ही 21 दिवसांची स्वामींची सेवा करणार आहे, त्यात अखंड शब्द वापरायचा नाही आहे, लक्षात ठेवा. महाराज मला तुमचं घर असेल, काय असेल, तुम्ही कितीही, आता तुम्ही म्हणाल ताई 21 दिवस का, तर हो 21 दिवस, 11 दिवस तुम्ही कितीही सेवा करू शकता. तिथून पुढे तुम्ही 108 पण पारायणं करू शकता, कितीही सेवा तुम्ही वाढवू शकतात. पण आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एका दिवशी 2 पारायणं घेण्यापेक्षा ना मी तर खरंच सांगेल एकच पारायण घ्या. कारण की आपण एक जेव्हा वाचतो ना तुमच्या निवांत वेळेमध्ये, जिथे आवाज नसेल, जिथं कुठल्याही प्रकारचं टेन्शन नसेल, अशा वेळेस वाचा. बऱ्याच घरामध्ये असं चालत नाही, पण काय होतं ना ताई, आमच्या घरात नॉनव्हेज वगैरे खातात, प्रत्येकाला आपण दडपण करून किंवा जबरदस्ती करून म्हणू शकत नाही ना महाराज तुम्ही महाराजांची सेवा करायची तुम्ही खाऊ नका. काही वेळेस महाराजच त्यांचा आपोआप सोडून घेतात, हे सगळं महाराजांवर सोडा.
तुमचा मासिक धर्म असेल त्यामधले स्किप होऊ द्या दिवस, तुम्ही सेवा कंटिन्यू ठेवा. महाराजांच्या सेवेला सुट्टी नाही. आपण जर जेवण करू शकतो, श्वास घेऊ शकतो, तर आपल्याला जेवणाला आणि श्वास घ्यायला सुट्टी नसते ना, मग महाराजांच्या नाम जपाला सुद्धा सुट्टी नाही पाहिजे. अखंड श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम जप करीत राहा, तुमच्या आयुष्याचं खरंच कल्याण होईल. मी एक सांगते, मला तर खूप तळमळ आहे महाराजांच्या सेवेची. आता जास्त काही बोलण्यापेक्षा एकच सांगेल, महाराजांचं नातं आणि आपलं नातं असं करायचं आहे की त्यांच्या नात्यामध्ये बघा तुम्हाला असं वाटलं पाहिजे की दुःख आणि सुखाच्या संकटाच्या वेळी आपल्याला उभे राहतात, आपल्या आई आणि बाबांसारखे उभे राहतात, ते फक्त आणि फक्त स्वामी महाराज असतात. नवऱ्यासारखा सपोर्ट सिस्टीम ही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांमुळे मिळू शकते, नाही तर दुसरं कोणीच नाही करू शकत. नाही करू शकत. कितीही तुमच्या घरात वादविवाद चालत असू द्या, कितीही काही होत्या, स्वामी सेवा करायला लागा, आपोआप सगळं चांगलं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे, 21 दिवसांच्या अनुष्ठानामध्ये आपण दत्तसेवा पण करीत होतो. दत्त गुरुचरित्रातला तुम्ही 14वा त्याचबरोबर 18वा अध्यायसुद्धा वाचन करू शकतात. स्वामी चरित्र पाठ करायचे आहेत 1 ते 21 अध्याय. हे 21 अध्यायामध्ये छोटे छोटे अध्याय आहेत, प्रत्येक महिलांना माहिती आहे, पण तरीही मी सांगते जे नवीन आहे त्यांच्यासाठी, स्वामी सेवा वाचायला काहीही वेळ लागत नाही. हे पहा, इथून तर हा असा, तर हे बघा दुसरा लगेच सुरू होतो, तर इथे संपतो, तिसरा सुरू होतो. स्वामी सेवा करतानाही ना मनात एक उत्सुकता असते. फक्त एकच सांगते, आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या येतात, संकट येतात, ते येतात आणि जातात. सुखसुद्धा जास्त दिवस राहत नाही. मी तर महाराजांना म्हणतच नाही महाराज मला ही गोष्ट द्या किंवा सुख द्या. महाराजांनी फक्त माझ्यासोबत फक्त एकच द्यावी, ती म्हणजे स्वामींची सेवा. आणि स्वामी महाराज तुम्ही सोबत राहा, माझ्यासोबत राहा आणि तुमची सेवा घडू द्या. तिथे नारळ ठेवताना सुद्धा प्रार्थना करायची आहे, अखंड शब्द वापरू नका. चुकून हुकून आपल्याकडून एखादा दिवस राहिला सेवा करताना तर मनात थोडंसं भीती वाटते किंवा चिंता वाटते की सेवा झालेली नाही, मग आता काय करायचं. मग फक्त म्हणा की 26 एप्रिलपर्यंत म्हणजे स्वामी प्रकट दिनापर्यंत सेवा करून घ्या महाराज. तुम्हाला किती पारायणं करायचे आहेत, किती पाठ स्वामी चरित्र पारायण किती करायचे तुम्ही तेवढं सांगा. आणि मी तर एक सांगेल, नाहीच काही शक्य होत ना तर 3 अध्याय करा, 11 माळी करा किंवा 1 माळ करा. आणि नाहीच शक्य होत ना तर मी खरं सांगू का, चालता उठता बसता आपण नामजप तर करतो, कधी पण आठवण येते त्या, पण 5 मिनटं तुम्ही महाराजांसोबत राहतात ना आणि शांत चित्ताने डोळे मिटून जेव्हा बसतात ना, केंद्रात सुद्धा तुम्ही दर्शन करण्यासाठी जातात तेव्हा सुद्धा सगळे झाल्यावर सुद्धा आपण 5 मिनटं तिथे महाराजांपुढे नतमस्तक व्हा, नाम जप करा. केंद्रात जो कोणी जातो, जो कोणी गुरुगृही सेवा करतो त्याच्या आयुष्याचं कल्याणच होतं. घरी सेवा केलेली सेवासुद्धा कधी वाया जात नाही, म्हणून सेवाच केलेली वाया जात नाही, त्याच्या आयुष्यात मेवाच मेवा मिळत असतं. म्हणून चला पुन्हा एकदा सेवेला सुरुवात करूया, आयुष्याचं सोनं करूया. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.